राज्य सरकारने एलबीटी रद्द करण्याचा घेतलेला निर्णय चुकीचा असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री PRITHVIRAJ CHAVHAN यांनी केलाय. एलबीटी असता तर सरकारला पंचवीस ते तीस हजार कोटीचा परतावा मिळाला असता, यामुळे राज्याचं मोठं आर्थिक नुकसान झाल्याचंही ते म्हणाले. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांची स्वायत्तता अडचणीत आल्याचंही ते म्हणाले. एक सप्टेंबरपर्यंत सरकारनं थांबावं, एक जुलैला तातडीने जीएसटी लागू करू नये असा सल्लाही CHAVHAN यांनी यावेळी दिलाय. याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आमचे रिपोर्टर राहुल जाधव आपल्यासोबत आहेत. राहुल, राज्य सरकारने एलबीटी रद्द करण्याचा घेतलेला निर्णय चुकीचा आहे असा आरोप माजी मुख्यमंत्री PRITHVIRAJ CHAVHAN यांनी केलाय, तर काय अधिक माहिती देशील?
नक्कीच ते आता जे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी कॉम्पन्सेशन, जीएसटीच्या कॉम्पन्सेशनच्या जे महापालिका आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्यांना जे कॉम्पन्सेशन दिलं जाणार आहे त्याबाबतचं जे विधेयक मांडलंय त्याच्यावरती चर्चा सुरू झाली आहे. त्या चर्चेदरम्यान त्या चर्चेची सुरुवात काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री PRITHVIRAJ CHAVHAN यांनी केली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या क्षणाला एलबीटी या सरकारने रद्द केला तो अतिशय चुकीचा निर्णय होता, लोकप्रियता मिळवण्यासाठी निर्णय होता, स्वार्थासाठी घेतलेला निर्णय होता, पण त्यातून राज्य सरकारचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, आर्थिक नुकसान झालेलं आहे. तर अशा पद्धती अशा असं पाऊल राज्य सरकारने उचलायला नको हवं होतं, ही गोष्ट त्यांनी आवर्जून सांगितली. एलबीटी रद्द केल्याचा फटका हा सर्वच महापालिकांना सध्या बसतोय असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. त्याचबरोबर त्यांचं एक म्हणणं होतं की जीएसटी लागू करण्याला थोडी घाई केली जाते, कारण की जीएसटी ही जी करप्रणाली आहे ती ज्या पद्धतीने अस्तित्वात येईल त्यावेळेला त्याची जी यंत्रणा आहे ती खाजगी कंपनीकडे दिलेलीची माहिती त्यांनी सभागृहात दिली आणि जर एवढ्या कमी वेळात ही खाजगी कंपनी त्याची अंमलबजावणी करणार असेल तर त्याच्यात खूप मोठ्या चुका होऊ शकतात. त्यामुळे सरकारने घाई न करता एक सप्टेंबर पर्यंत वाट पाहावी, त्याचा व्यवस्थित अभ्यास करावा असा सल्लाही PRITHVIRAJ CHAVHAN यांनी दिला. PRITHVIRAJ CHAVHAN यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील यांनीही एलबीटी रद्द करण्यावरती सरकारला धारेवरती धरलं होतं आणि हे जे बिल मांडलं गेलंय, कॉम्पन्सेशन बिल मांडलं गेलंय, हे फक्त शिवसेनेला खुश करण्यासाठी मांडलं गेलंय. सर्व नियम डावलून ह्या विधेयकाचा जो मसुदा आहे तो मातोश्रीवरती घेऊन गेला घेऊन जाण्यात आला आणि मातोश्रीवरनं त्याला मंजुरी दिली गेली आहे. विधिमंडळाच्या इतिहासात असं कधी घडलं नव्हतं, विधिमंडळाच्या बाहेर एखादा मसुदा घेतला जातो आणि त्याला मान्यता दिली जाते, त्यामुळे हे कॉम्पन्सेशन बिल नसून मातोश्री बिल आहे अशा पद्धतीची घणाघाती टीका जयंत पाटील यांनी यावेळेला केली. आणि राष्ट्रपती निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपला भाजपने शिवसेनेला दुखवायचं नाही अशी भूमिका घेतलेली आहे म्हणून हे बिल आणलं गेलंय. पण या बिलामुळे मुंबईच्या पायामध्ये बेड्या घातल्या जातील, मुंबईचा विकास खुंटेल असंही त्यांनी यावेळेला सांगितलं. ही चर्चा अजूनही सुरू आहे. आता जयंत पाटील सभागृहात बोलतायत, त्यामुळे अजून याच्यात आणखी डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळतील.
नक्कीच, धन्यवाद राहुल तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.